जय शिवराय सर्वांना. कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मी खूप खुश आहे, कारण माझे तीस के subscriber पूर्ण झाले आहे. आणि तुम्हाला हे ऐकून कसं वाटतं? चांगलं वाटतं की वाईट वाटतं? आणि हो, काही जणांना मी असा व्हिडिओ पहिले बनवला होता तर काही जणांना त्याचा एवढा राग आला होता, म्हणजे आवडलं नव्हतं मी खुश झाले म्हणून. तर आता माझे तीसच नाही, जास्त subscriber झाले आहे त्यापेक्षाही. पण मी पुन्हा का सांगत आहे, कारण मी त्या दिवशी असा व्हिडिओ बनवला तर काही जणांना पोटात दुखले, त्रास झाला, कारण मी एवढी खुश का. तर त्या दिवशी मला कमेंट केली की एवढे खुश होऊ नका, लोलांचे बघा, म्हणजे लोकांचे बघा, तुमच्यापेक्षा जास्त आहे. तर म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे की मी लोकांचे बघत नाही. मी लोकांचे बघून जर व्हिडिओ बनवायचे असले तर youtube चॅनल चालूच केलं नसतं. जर मला सांगितलं असतं की यूट्यूबवर खुश व्हायचं असेल तर सर्वांपेक्षा जास्त subscriber लागतात, तरच यूट्यूबवर खुश होता येतं. तर हा रूल मला यूट्यूबचा माहीत नव्हता. तर thank you ताई, तुमच्यामुळे मला हा रूल माहीत पडला. पण तरी मी तो रूल फॉलो नाही करणार, कारण की मला सवय आहे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायची आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश राहायची. तर तुम्हाला सांगते, जेव्हा मी चॅनल चालू केलं आणि माझे शंभर subscriber झाले तर मी एवढी स्वतःला भाग्यवान समजायला लागले आणि खुश झाले. तर तुम्हाला सांगते, ती खुशी मला तेवढीच खुशी ज्यावेळेस माझे वन के subscriber म्हणजे एक हजार subscriber झाले तेव्हासुद्धा मी स्वतःला तेवढीच भाग्यवान समजायला लागले आणि तेवढीच खुश झाले. आणि पुन्हा मग अशीच माझी प्रगती होत राहिली आणि सर्वजणांचा असा सपोर्ट चांगला राहत चांगला सगळेजण मला चांगला सपोर्ट करत गेले. तर बघा, माझं चॅनल वीस केपर्यंत जाऊन पोहोचलं. आणि मग नंतर मी वीस केचं सेलिब्रेशन केलं, केक वगैरे आणला, केक कट केला आणि त्यावेळेस मी माझा आनंद माझ्या सर्व youtube फॅमिलीसोबत व्यक्त केला. तर ते झाल्याच्यानंतर बघा, मग मी कोणतं सेलिब्रेशन नाही केलं, शॉर्ट व्हिडिओ नाही बनवला, काहीच नाही. आणि त्याच्यानंतर परत एक महिना ओलांडल्याच्या नंतर माझे तीस के subscriber झाले. तर म्हटलं चला आता पुन्हा आपण आता सेलिब्रेशन तर नाही करणार, कारण मी वीस केच्या सेलिब्रेशनमध्येच सांगितलं होतं की आता सेलिब्रेशन डायरेक्ट शंभर केचं सेलिब्रेशन होईल, मध्ये सेलिब्रेशन करणार नाही. तर म्हणलं जाऊ द्या, नाही सेलिब्रेशन तर आपलं आपण एवढे खुश आहोत आणि आपल्याला एवढा सर्वजणांनी सपोर्ट केला आहे, तर ही खुशी आपण आपल्या सर्व सबस्क्रायबरना दा सबस्क्रायबरांना दाखवूया की मी किती खुश आहे. म्हणून मी तीस केचा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवायचं काही मनातसुद्धा नव्हतं, पण त्या दिवशी झालं काय, खुशी खुशीमध्ये माझ्याकडून खूप गडबड गो गडबड आणि गोंधळ होऊन गेला. मी त्या दिवशी शेतात गेले, कुदळ अद्रक खणायला कुदळ न्यायची तर कुऱ्हाडच घेऊन गेले, अशी गडबड गोंधळ झाला. आणि मला एवढे बोलत होते चिडचिड करत होते, बोलत होते. मला त्यांनी सांगितलं आता खुरपी आणि अद्रक काढ, तू को नाही आणलं ना, तुझी चूक आहे ना, तर आता तुला जे करायचं ते कर. पण तुम्हाला सांगते ते सर एवढं सगळं बोलत होते, पण माझ्या ते पालथ्या गाड्यावरून पाण्याचा पाणी गेल्यासारखं जात होतं आणि मला त्यांचा रागच येत नव्हता, कारण माझी खुशीची वेळ एवढी होती. तर त्यांनी ते बघितलं की मी एवढी खुश आहे, ते एवढे बोलत आहे, तरीसुद्धा मी एवढी खुश आहे. तर मग ते म्हणे चल आपण काय करू, आता तुझा एक व्हिडिओ बनवू, तू एवढी खुश आहे तर तुला जे मनात वाटेल ते तू बोल. मग मी म्हणलं ठीक आहे, म्हणून मी व्हिडिओ बनवला. तर तो व्हिडिओ बऱ्याचशा जणांनी ब जणांनी मला मग कॉंग्रॅच्युलेशन्स दिलं. त्यावेळेस माझे काही जण मला काही जणांनी मला नवीन सपोर्ट केलं, कारण मी एक शेतकरी आहे आणि मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधायची सवय आहे. तर मी त्यामुळे खूप खुश झाले. पण आलाच एक आलीच एक ताई, मीरा नाव आहे त्यांचं, आलीच आणि केली कमेंट की लोकांचे, म्हणजे तुम्हाला आधी सांगितलीच मी ती कमेंट की लोकांचे तुमच्यापेक्षा जास्त आहे, एवढं खुश नका होऊ. पण मग मी म्हटलं की जाऊ द्या हो, यांचे तर जास्त असेल. जाऊन बघते तर त्यांच्या आयडीला एकसुद्धा व्हिडिओ नाही, एकसुद्धा व्हिडिओ टाकता येत नाही. एवढंच काय, बघा ही कमेंट आहे, कमेंट तुम्हाला दाख दाखवते मी आता. खाली कमेंट आहे बघा, अशी कमेंट आलेली आहे मला की लोकांचे लोलांचे बघा तुमच्यापेक्षा जास्त नाही, जास्त खुश नका होऊ, लोलांचे तुमच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे जास्त खुश नका होऊ, लोकांचे तुमच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे subscriber लोकांचे जास्त आहे. तर ह्या बाईला ना नीट वाचता येतं आणि इंग्लिशमध्ये कमेंट करते आणि ना इंग्लिश वाचतासुद्धा येतं येत नाही आणि कमेंटसुद्धा नीट करता येत नाही, आणि मला शिकवते की खुश नको होऊ. तर नाही, मी कोणाचंच ऐकणार नाही, मी अशीच खुश राहणार आहे. ज्यांना माझे व्हिडिओ आवडतील त्यांनी मला नक्की सपोर्ट करा आणि मी खुश राहिलेली ज्यांना आवडत असेल आणि ज्यांना मला कमेंट मी खुश राहू नये अशी कमेंट करायची नसेल त्यांनीच माझे व्हिडिओ बघा, कारण मी सर्वांच्या इच्छा पूर्ण नाही करू शकत, कारण मी खुश रा खुश राहणे कोणाच्या सांगण्यावरून कधीच सोडणार नाही, बरोबर ना? कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये खुश राहू नका असं कृपया कोणीच लिहू नका, कारण ते माझ्याकडून होणारच नाही. तुम्ही खुश राहू नका असं लिहिल्याच्या नंतर मला अजून हसू येतं आणि मी अजून खुश होते.